मित्रांनो, समोर दिसते तुम्हाला काही शे किलो वजनाची, म्हणजे शंभर, दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे किलो वजनाची कार असेल कदाचित. मला नाही माहिती कारचं वेट किती असणार आहे, पण भरपूर तर आहेच. म्हणजे कम ॲज कम्पेअर टू क्षितिज तर ते खूपच असणार आहे. हाय क्षितिज. हां, एवढा छोटासा क्षितिज आहे, परंतु आता तो कारला लिफ्ट करणार डायरेक्ट. रेडी आहेस का? परंतु याच्यासाठी आहे सायंटिफिक एक्सपेरिमेंट, ते मी नंतर सांगतो. आता अगोदर क्षितिज. हां, ओके, चलो स्टार्ट. हे पहा, या ठिकाणी क्षितिज अ, लोंबकळतोय आणि तिकडे कार लिफ्ट. रिटर्न रिव्हर्स कर एक्सपेरिमेंट. हां, बघा. अरे नीट कर, नीट कर. अ, कारला अगोदर स्टेबल होऊ दे. आता आता ओके, स्टार्ट. लाव, फोर्स लाव. हां, रेडी. पहा, एवढा छोटासा मुलगा आहे पण कारला लिफ्ट करतोय, राईट. आता हे असं का झालं असेल सांगता येईल का? आलं, वाव. हां, अजून एकदा. हां, या, वाव, मस्त. त्याचं रिझन आहे इथंच. तर ही आहे एक पुली, लिव्हर म्हणतो याला आपण. याच्या साह्याने एका टोकाला कार अडकवलेली आहे की जिच्या जवळ तो पॉईंट ठेवण्यात आलेला आहे, जिथे ती कार होल्ड करण्यात आलेली आहे. खूप दूर अंतरावरती जर आपण थोडंसं जरी फोर्स लावला तर तो अ, त्याचा इम्पॅक्ट खूप मोठा प्रोड्यूस होतो. येस.